पहिल्या वर्गात शिक्षण घेत असलेला भावेश सकाळी झोपेतून उठल्यानंतर शौचास गेला होता. हृदय पिळवटून टाकणारी ही घटना आहे. बराच वेळ होऊनही तो येईना म्हणून आई वडील पाहण्यास गेले आणि दरम्यान पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi Newsला जरूर सबस्क्राईब करा. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार चंद्रपूर शहरापासून हाकेच्या अंतरावर दुर्गापूर आहे. दुर्गापूरला लागूनच न्यू सिन्नाळा गाव आहे. येथील भावेश तुरांतर हा चिमुकला शुक्रवारी सायंकाळी साडेपाचच्या सुमारास घराशेजारी शौचास गेला होता. शौच झाल्यावर भावेश उठला आणि रस्त्याकडे धावत गेला. तितक्यात दबा धरून बसलेल्या बिबट्यानं त्याच्यावर झडप घेत त्याला उचलून नेले. बराच वेळ होऊनही तो घरी परत न आल्याने आई-वडिलांनी त्याचा शोध घेतला, परंतु त्याचा पत्ता लागला नाही. परंतु या परिसरात काही लोकांना बिबट दिसल्याने आई-वडील चिंतित झाले. त्यांनी लगेच वन विभाग व दुर्गापूर पोलिसांना माहिती दिली. पोलीस निरीक्षक लता वाडिवे गावात दाखल झाल्या. पोलीस व गावकऱ्यांनी रात्रभर शोध मोहीम राबवली, मात्र चिमुकल्याचा पत्ता लागला नाही. दरम्यान नंतर सकाळी त्या चिमुकल्याच्या घरापासून तीनशे मीटर अंतरावरील पद्मापूर सब एरिया कार्यालयाजवळील झाडावर काहींना बिबट अवस बसलेल्या अवस्थेत दिसला. वन विभाग व पोलीस विभाग त्या ठिकाणी दाखल झाला. नागरिकांची प्रचंड गर्दी झाली होती. वन विभागानं बिबट्याला पकडण्याचा प्रयत्न केला, मात्र बिबट तेथून पसार झाला. पोलीस व वन विभागाने त्याच झाडाखाली शोध घेतला असता तिथंच भावेशचा छिन्नविच्छिन्न अवस्थेत मृतदेह आढळला. बिबट्यानं अत्यंत क्रूरपणे भावेशच्या शरीराचे अवयव खाल्ले. भावेशचा मृतदेह बघताच आई-वडिलांनी टाहो फोडला. नागरिक क्रोधित झाले. तणावाची स्थिती निर्माण झाली. पोलिसांनी परिस्थिती हाताळत भावेशचा मृतदेह उत्तरीय चाचणीसाठी रुग्णालयात पाठवला. मृत भावेश पहिल्या वर्गात शिकत होता. त्याच्या मृत्यूने कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय.